भिवंडी स्थित शेलार श्री हनुमान मंदिर के परिसर में कोजागिरी पूर्णिमा के शुभ अवसर पर साई एकवीरा ग्रुप शेलार व आम्ही शेलारकर द्वारा कोजागिरी पूर्णिमा उत्सव दो हज़ार पच्चीस का आयोजन बड़े हर्षोल्लास के साथ किया गया, जिसमें फैंसी ड्रेस स्पर्धा, रंगोली स्पर्धा, गरबा डांस व आए हुए सभी महिलाओं के लिए लकी ड्रॉ का आयोजन किया गया। इस अवसर पर भिवंडी पश्चिम विधानसभा आमदार महेश जी चौगुले, मनसे भिवंडी तालुका अध्यक्ष हनुमान वाडघरे, समाज कल्याण न्यास थाने जिला अध्यक्ष ज्ञानेश्वर भोईर, महाराष्ट्र राज्य ग्राम पंचायत कर्मचारी यूनियन महाराष्ट्र उपाध्यक्ष दत्तात्रेय भोईर, भाजपा पदाधिकारी रुपेश भोईर, समाज सेवक उमेश सोनावणे, समाज सेवक विकास बाफना, माजी सरपंच दिनेश भोईर, भाजपा महिला आघाड़ी के पदाधिकारी भावना भोईर, शेलार ग्राम पंचायत सदस्य दीपिका भोईर सहित भारी संख्या में मान्यवर व साई एकवीरा ग्रुप के पदाधिकारी तथा ग्रामस्थ मंडल उपस्थित थे। तो वही आयोजक द्वारा आए हुए सभी महिलाओं को लकी ड्रॉ के माध्यम से पैठनी साड़ी व सोने की नथ वितरण किया गया। तो वहीं फैंसी ड्रेस, रंगोली स्पर्धा व गरबा डांस में हिस्सा लिए लोगों को रोक रकम व सम्मान चिन्ह देकर विशेष सम्मान किया गया। आइए देखिए इसकी एक रिपोर्ट।
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मोती हार, तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन केले करत आहे. पैठणी ठेवण्यात आलेले आहे, त्याच्यापासून वंचित राहणार. गणपती बाप्पा
मोरया.
हा, हे लक्षात असू द्या.
फक्त गरब्यासाठी रेडी.
टाळ्यांना
गरबा खेळणारे कोणी असतील त्यांनी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला यायचंय.
पाटील यांचंही या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम.
नोंदणी ही पाचच मिनिटात बंद होणार आहे. ज्या महिलांनी लकी ड्रॉ साठी आपल्या नावाची नोंदणी केलेली नसेल त्यांनी नोंदणी त्वरित करून.
शुभ आगमन होत आहे. अगदी शेलार गावावर.
अपार प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व अगदी कोणताही सन्माननीय आमदार यांचा स्वागत आणि सन्मान केला जातोय. त्या ठिकाणी या आपण या ठिकाणी पाहतोय साई एकवीरा मायेची शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन केला जातोय. समितीचे माजी सरपंच प्रशांत पाटील आपणांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
प्रशांत पाटील साहेब.
पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान खेळताना आपण बऱ्याच वेळा त्यांना पाहिलेलं आहे. मध्ये येण्याचा मान आहे तो म्हणजे देवयानी मंडळ. ज्या महिलांनी लकी ड्रॉ आज खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आपण करीत आहोत. काही नावं गाड्याच्या गाडी नंबर शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य आठवण करा, कारण यांच्यामुळेच आपण सुरक्षाचा दुसरा नंबर आला पाहिजे. हे मात्र शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आपल्या गावाचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीने मेगा इव्हेंट साई एकवीरा ग्रुप शेलार आणि आम्ही शेलारकरला पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करत आहात.
जाऊया. दुसरी पैठणी आपल्या हातातल्या चिठ्ठीला धरून धगधग वाढतीये.
एकशे पंचावन्न.
गेला रुक्मत पाटलाच्या घरी पाटील म्हणा थांबता पोरी नाव घे नाव. हळदी कुंकवाच्या राशी हळदी कुंकवाने भरला ताट. जगदीशरावांचं नाव घेतात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बाई मोठा ताट.
चला ताई या वरती या, एक फोटो.
साई एकविरेच्या माध्यमातून आज हा जो चांगला कार्यक्रम आहे, मी गेले काहीतरी तीन चार वर्षापासून येतोच, पण अतिशय चांगला कार्यक्रम, कारण का आपले जे कार्यक्रम असतात, जे सण असतात, ते सण एका दुसऱ्याला एकत्र करण्याचे सण असतात. या माध्यमातून आपण प्रत्येक सण मनवत असतो आणि जर आपण एकत्र आलो तर आपल्या सगळ्या ज्या समाजातल्या अडचणी असतील त्या दूर होतात. कारण का शेलार गाव प्रत्येक वेळा एकत्र असते आणि आज पण बघतो शेलार गाव बहुतेक म्हणजे कोणी कोणाला जास्त काम असेल तोच नसेल आला, कुठल्या अडचणी नसेल आला, पण गावाचे सगळे सदस्य इकडे बसलेले आहेत. म्हणजे आपण सगळे एक आहोत हे सिद्ध होते. आणि ज्यांनी कार्यक्रम केलाय त्यांनी या सगळ्यांना एकत्र आणलंय, म्हणजे त्यांचं अभिनंदन पहिले करायला पाहिजे. कारण का साई एकवीरा जो ग्रुप आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रम ठेवतो. माझ्याकडे पण कुठले काम असेल तर सगळेजण एकत्र येतात. त्या कामामध्ये ते काम चांगलं कसं होईल याच्या मागे असतात. त्या कामामध्ये कोणाला काय भेटेल याच्यामध्ये कधीच नसतात. आणि ते कुठल्या राजकारणी लोकांना घेऊन पण येत नाही. ते आपलंच येतात का नाही आम्हाला हे गावाचं काम आहे आणि ते काम करून पाहिजे, या माध्यमातून ते काम करतात. म्हणजे त्यांना जे कार्य करतात, जे काम करतात त्याच्यात कुठलं राजकारण आणायचं नसते. म्हणून त्यांनी आज पण सगळ्यांना एकत्र आणलं. माझ्या माता भगिनींना पण एकत्र आणून जो आनंद दिला, आज जो कोजागिरी पौर्णिमेच्या माध्यमातनं त्यांनी जो का हे का काम केलं आहे एक अतिशय चांगलं काम आहे आणि जो आनंद दिला आहे आणि त्या माध्यमातनं पण सगळ्यांना एक संधी दिली. जसं रांगोळी स्पर्धा आहे, फॅन्सी ड्रेस प्रमाणे हे आहे, पण त्या त्याच्यामुळे आणि आत्ता हे साडी वाटपचा का कार्यक्रम आहे, एक चांगला कार्यक्रम म्हणजे त्याला काहीतरी एक सगळ्यांना आनंद भेटेल. आणि मी पण मगासपासून आनंद घेत होतो, फक्त थोडासा बोर झालो तर ते स्वागतामध्ये चिकार स्वागत झाले, पण ते ठीक आहे, ते तर पाहुण्यांचे करायलाच पाहिजे, तेव्हाच तर त्यांना मान. आणि ही मुलं करतात तर त्यांना पण वाटेल का नाही आपल्या वरिष्ठांचा जे आदर केला आहे तो आदर करणं गरजेचं आहे. परत एकदा मी जास्त काय बोलत नाही, पण सगळेजण एकत्र आहेत. माझ्या इलेक्शनला पण आपण सगळे एकत्र येऊन कधी जेवढी मतं नाही पडली तेवढी मतं मला तुम्ही पाच हजाराच्या वरती मतं पाडली. मी कधी आभार मानले नाही, पण आज म्हणजे जी वेळ आली, मोका भेटला म्हणून तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण का तुमच्यामुळे मला जे यश आलंय ते तुमच्यामुळे आलंय. आणि गावात कधीही कुठलं काम करायचं असेल तर मी कोणाला नाही बोलत नाही आणि याच्या पुढे पण नाही बोलणार नाही. तुमच्या पाठीशीच राहील, तुमच्या बरोबर राहील, एवढेच दोन शब्द बोलतो आणि कोजागिरी पौर्णिमेच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महेश. योगेश वडापावने सुद्धा नाव कमवलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या पुढे नाव.
केलेले आहे. अर्थातच समाज कल्याण न्यासचे ठाणे जिल्हा अध्यक्ष ज्ञान लेना पडेगा.
पुढची चिठ्ठी प्रशांत, पुढची चिठ्ठी आता
सोन्याची नथ पाहिजे, सोन्याची नथ. आलेली ही पैठणी, तिचं वितरण केलं जात आहे.
यानंतरची
रंगसाळ कोमल विकास गंगापुरे.
करीत आहोत. पाटील यांच्या शुभ हस्ते आपण या पैठणीचं वितरण करत आहोत. जे शेलार आणि आम्ही शेलारकर यांच्या वतीने होणार या तीळ मात्र शंका स्वागत आणि सन्मान करतोय त्यांना.
तसं या शेलार हीच कला आपल्या पुढच्या होणाऱ्या
डाव्या बाजूला उभं राहायचं स्टेजवरती.
ज्योती पाटील यांच्या शुभ हस्ते.
विषारी सापाला नाग म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथमा प्रतिमा, ज्याचं विष उतरत नाही त्याला कोपरे उभे राहा. जे मोठे असतील त्यांनी मागे उभे राहा, छोट्यांना पुढे उभे करा. आपण उंचीप्रमाणे उभे राहा, उंचीप्रमाणे उभे राहा. आपण जसं शाळेमध्ये उंचीप्रमाणे राहतोय. सहभाग घेतलेला होता. करूया उत्तेजनार्थ बक्षीस रोख रक्कम आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा अशोकजी बाबासाहेब आणि संतोषजी म्हात्रे आपण या बक्षिसाचं वितरण करीत असतो.
दोन्ही हात वरती पाहिजे.
आपण या ठिकाणी बक्षिसाचं वितरण करीत आहोत प्रशांतजी पाटील. आणि या उत्सवामध्ये फॅन्सी ड्रेस बक्षीस वितरण सोहळा मध्ये प्रथम क्रमांक मानकरी ठरलेला आहे.
प्रथम क्रमांक रांगोळी
अर्थातच फॅन्सी ड्रेस.
यांच्याकडून पाचशे रुपये रोख, रोख पाचशे रुपये.
आणि या ठिकाणी गरबामध्ये सुद्धा आम्ही शेलारकर फॅन्सी ड्रेस.
राजेश घारगे, प्रशांत पाटील,
क्या बात.
साई एकविराचे सर्व. नमस्कार. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी शेलारकरांतर्फे आणि साई एकवीरा ग्रुप आयोजित हा कोजागिरी पौर्णिमा उत्सव दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये पहिली स्पर्धा होती ही म्हणजे रांगोळी स्पर्धा, दुसरी म्हणजे फॅन्सी ड्रेस, तिसरी गरबाची आणि चौथी आहे रील स्पर्धा. या रील स्पर्धेचा निकाल जो आहे हा तुळशी विवाह सोहळा अशाच थाटामाटामध्ये साजरा होणार आहे, त्या दिवसाला जाहीर केला जाईल. आणि संपूर्ण गावकरी या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य देत असतात. विशेष करून महिला भगिनींचा उत्साह अतिशय शिगेचा असतो की ज्यामध्ये भरपूर संख्येने म्हणजे पाचशे ते हजारच्या संख्येने महिला उपस्थित असतात.
आणि या कार्यक्रमाकरता विशेष सहकार्य लाभले ते म्हणजे सन्माननीय लाडके आमदार श्रीयुत महेशजी प्रभाकर चौगुले साहेब यांचं आणि विशेष उपस्थिती सुद्धा त्यांची असते. दरवर्षी ते या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती देतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. मी सर्वानुमते संपूर्ण शेलारकरांना धन्यवाद करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने सहकार्य करता, तन मन धनाने या कार्यक्रमामध्ये आपण जीव ओतून काम करता आणि त्यामुळेच हा कार्यक्रम इतका भव्य दिव्य होऊ शकतो. असंच सहकार्य आपलं दरवर्षी असू द्या. ही परंपरा आपली अशीच पद्धतीने आणि संस्कृतीचा वारसा पुढे चालत राहू द्या. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. यशस्वीरित्या पाचवं वर्ष आहे आणि या पाचव्या यशस्वी वर्षामध्ये एक जीवाचे एक गावाचे शेलारकर हे प्रत्येक एका कृतीतून आपल्या शेलारचं नाव आणि शेलारचा ठसा या भिवंडी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये उमटवत असतात. आणि इथून सुरू झालेली ही परंपरा प्रत्येक गाव त्या परंपरेतून आपला हातभार पुढे लावत असतो. आणि उदाहरणार्थ जसं की या शेलार गावातून किल्ले सजावटची स्पर्धा सुरू झाली आणि पंचक्रोशीमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये किल्ले सजावट स्पर्धा दिवाळीच्या माध्यमातून दिवाळीच्या दिवसांमध्ये, ज्या दिवसांमध्ये विद्यार्थी किंवा पालक हे फटाक्यांमध्ये न राहता एक ध्वनी प्रदूषण असेल किंवा वायू प्रदूषण असेल याला सुद्धा आळा बसतो आणि आपल्या संस्कृतीचं त्याच्याने जतन होते. महाराजांची केलेली कीर्ती ही आपल्याला पुनर् उजाळा देता येते आणि महाराजांच्या कीर्तीचा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ठसा उमटवता येतो. त्यांचे विचार पुढे नेण्यामध्ये या गावातून नक्कीच मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. बघा, साई एकवीरा ग्रुप आणि आम्ही शेलारकर हा एकच उपक्रम नसून तर वर्षभरामध्ये अनेक असे उत्साहात वेगवेगळे उपक्रम साजरे करत असतात, ज्यामध्ये तुम्ही पाहत असाल तर आता पुढे येणाऱ्या दिवाळीमध्ये, दिवाळीच्या नंतर तुळशी विवाह जो सोहळा आहे हा मला वाटतं की भिवंडी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून एकमेव भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा तुळशी विवाहाचा सोहळा या गावामध्ये संपन्न होत असतो आणि तो साई एकविराच्या माध्यमातून होतोय. आणि आपण आजचा जो सोहळा बघितला हा सुद्धा साई एकविराच्या माध्यमातून आणि शेलारकरांच्या माध्यमातून होते. पुढे जाऊन आणखी कार्यक्रम असे होत राहतील आणि आपल्यासारख्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य आम्हाला लाभेल तर नक्कीच आपण उपक्रम अजून जोशाने जोमाने साजरे करू. जवळजवळ दोन ते तीन हजारच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती होती आणि कार्यक्रम समाप्तीपर्यंत महिलांची उपस्थिती ही उल्लेखनीय होती, कारण या ठिकाणी एक नथ सोन्याची ही शेवटच्या चिठ्ठीमध्ये ठेवलेली होती आणि लोकांना ती अपेक्षा होती की साई एकवीरा ग्रुपने कार्यक्रम ठेवलाय म्हणजे नक्कीच भव्य दिव्य असेल आणि प्रत्येकाला इच्छा होती की माझा हातभार आणि माझा सहभाग या कार्यक्रमात असावा. अशा माध्यमातून दोन ते तीन हजारच्या संख्येने या ठिकाणी लोकांनी उपस्थिती नोंदवली.